नाशिक रोड चाडेगाव रस्त्यावर एका सराईत गुन्हेगाराने एका युवकावर गोळीबार केले वर्गणीच्या रकमेच्या वादाहून ही घटना घडली नाशिक रोड चाडेगाव रस्त्यावर एका युवकावर गोळीबार झाल्याची घटना घडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय पोलिसांकडून कारवाया होऊन सुद्धा गुन्हेगार बिनधास्तपणे हत्यारे बाळगून दहशत पसरवित आहेत गोळीबारात जखमी झालेल्या युवकावर नाशिक येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत साळेगाव येथे ग्रामदैवत काशाई देवीच्या यात्रोत्सवानिमित्त काल रात्री गावात नियोजन संदर्भात वर्गणी गोळा करण्यासाठीची बैठक बोलविण्यात आली होती मात्र सध्या गावात हरिणाम सप्ताह सुरू असल्यानं यात्रोत्सवाची बैठक रद्द झाली त्यानंतर गावातलाच सचिन मानकरसह त्याचे साथीदार आणि ज्ञानेश्वर मानकर हे सोबत एकत्रितपणे हॉटेलमध्ये गेले होते त्यानंतर हॉटेलमधून बाहेर आल्यानंतर सिद्धीनाथ हॉटेलच्या पुढे नाल्याजवळ त्यांची यात्रोत्सवाबाबत चर्चा सुरू असताना मागील वर्गणीचे पैसे ज्ञानेश्वर मानकर यांच्याकडे जमा होते याबाबत सचिन मानकर यांनी त्याला विचारणा केली असता दोघांमध्ये वादावादी झाली याचा राग अणावर होऊन सराईत गुन्हेगार सचिन मानकर यांनी आपल्याजवळ असलेल्या पिस्तुलामधून ज्ञानेश्वर मानकर यांच्यावर गोळीबार केल्यानं तो जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत ज्ञानेश्वर मानकर यानं एक गोळीपासून बचाव केला मात्र एक गोळी त्याला चाटून गेली तर एक गोळी कमरेला लागली गोळीबार करणारा सचिन मानकर याच्यावर यापूर्वीही गंभीर गुन्हे दाखल आहेत गोळीबाराच्या प्रकारानं चाडेगाव परिसरात खळबळ उडाली असून भविष्यात अशा प्रकारच्या घटना घडू नये यासाठी पोलिसांनी कठोर पावले उचलावीत अशी मागणी नागरिक करत आहेत घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शळके दाखल झाले अधिक तपास पोलीस करत आहेत प्रतिनिधी गुड्डू शेख दिशा न्यूज नाशिक